श्री स्वामी समर्थ. तुळशी माळ घालण्याचे फायदे खूप लोकांना माहीत नसतात. तुळशी माळ घातल्याने वाईट बाधा होत नाही, दृष्ट लागत नाही. तुळशी माळ घातल्यावर मांसाहार करू नये. तुळशीची माळ घालण्यापूर्वी ती गंगाजल किंवा नदीच्या पाण्याने धुवून चांगली पुसून कोरडी झाल्यावर मगच घालावी. तुळशी माळ शक्यतो गुरूंच्या हातानेच घालावी, कारण गुरूंच्या हाताने घातलेली माळ जास्त प्रभावशाली असते. एकदा घातलेली माळ परत कधीही काढू नये. असे केल्यास तुळशीचा अपमान होतो. तुळशी माळ घातल्यावर व्यसन देखील करू नये, कारण ही माळ सात्विकतेचं प्रतीक आहे. 108 मणी असलेली तुळशीची माळ घालावी. तुळशीची माळ गळ्यात घालल्याने बरेच फायदे आहेत. ही माळ घालण्याचे धार्मिक महत्त्व आहे. तुळशी माळ गळ्यात घातल्याने मन आणि आत्मा शुद्ध होतात. माणसाची आध्यात्मिक प्रगती होते. तुळशी माळ घातल्याने सन्मान आणि सौभाग्य लाभते. मनात सकारात्मक निर्माण होते. मानसिक शांतता मिळते. रोज तुळशीची पाने खाल्ल्याने शरीर निरोगी असते. एका संशोधनात आढळून आले की ही माळ घातल्याने आपल्या शरीराच्या महत्त्वाच्या ॲक्युप्रेशर पॉईंटवर दाब येतो, त्यामुळे मानसिक ताण कमी होतो. श्री स्वामी समर्थ.